मित्रांनो, तर मी आलतो आज बीड बीडून शाळेवरून आज आलतो शेंगा तोडायला काल बैलपोळ्यासाठी. तर आज मम्मी म्हणली चल शेंगा तोडायला, तर आलतो शेंगा तोडायला आज मम्मी मी रानामध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता सध्या शेंगा तोडत आहेत. तर बघा इकडे झालं आहे तेवढ्या सगळ्या तोडायच्या, आता थोड्याच राहिल्या ह्या, मग झालं शेंगा तोडायच्या आता. तर काल परवा मम्मी आणि पप्पा सोडत होते, आज पाऊस नाही आला वाटतं, मग म्हणले चल मग पाऊस नाही तर आपण येऊ तोडू शेंगा तोडून येऊ. तर म्हणलं चल,
पाऊस आला नाही, आलाय लगेच बघ ना तू आला का नाही पाऊस.
पण आज नाही ना, तर म्हणले तोडून येऊ आज.
तर यायला लागलाय थोडा थोडा, कारण आज आभाळ आहे.
हम्म
तर हे एवढा राहिला, इथून खाली सगळाच राहिला तोडायचा.
हो
आज होतोय का नाही काय माहिती. आता दोघं जण आहेत, कृष्णा आहे, मी आहे, ते पण यायला लागलेत आता.
ते राहिला तिकडं. हो
तर कारण लय वाळलाय आणि पावसामुळे तर ना जागेवरच कर आले त्याला, तर आता वाकूनच तोडायला लागलेत आम्ही.
हो. तर इकडं थोडासा उडीद पण आहे, असा थोडासा अर्धा उडीद आणि अर्धा मूग लावला होता, घरी खाण्यापुरता लागतो म्हणून. उडीद पण लागतो ना, लागतो ना घरी खायला. आता काय बनवायचं म्हणलं डाळ, उडदाची डाळ, हे पापड बनवायचं म्हणलं लागतं ना, आहे का नाही?
हम्म ते काय हिरव्या शेंगा पण तोडायला चालू त्यात लगेच मोठे संपले
हम्म खायला हिरव्या शेंगा लगेच तिकडं.
शेंगा सापडून सापडून तोडायच्या अशा, कारण सगळे संगच कामं केल्या बरे पडतात ना, डबल डबल करायची गरज.
हो नंतर मग हिरव्या शेंगा काढायला उशीर लागतो लय टाइम. तर या मित्रांनो शेंगा तोडू लागायला उरकत नाही तेवढंच लवकर होतं ना आपल्या शेंगा तोडायच्या.
खायला पण आहे तर जास्त.
खायला पण आहेत मस्त हिरव्या शेंगा जरा. तर या मित्रांनो शेंगा खायला. तर आता बऱ्याचशा शेंगा तोडत झाल्या आता. तर मम्मी पण आता तोडत होती, तर आता थोडंसंच राहिलंय. तर खूप वेळ झाला तोडत आहोत शेंगा आम्ही आता. तर तास एक दोन तास झाले शेंगा तोडत आहोत आता, थोडंसंच राहिलं तोडायच्या शेंगा.
दोन तास दोघ जण आहेत ना, मग त्याच्यामुळे उरकायला लागला.
हम्म हो
तर आता मी पण तोडायला लागले. आता कृष्णा दमलाय, ते म्हणला मम्मी मी थांब आता थोडा आराम करतो, त्याला लगेच कटाळा येतो.
हम्म तर या मित्रांनो शेंगा खायला पण आहेत हिरव्यागार मस्त शेंगा खत खत तोडायच्या.
हा, लय मजा येते खरंच, गावाकडेच मजा राहते की ताज्या ताज्या शेंगा तोडायच्या पण आणि खायच्या पण, दोन्ही बी कामं संगच होते.
हो खायच्या पण.
तर तर या खायला पण
हो तर तुम्ही खाल्ल्या का नाही कधी शेंगा सांगा बरं कमेंट मध्ये नक्की.
सगळं असं तुरी
मस्त शेंगा खायला ताज्या ताज्या रानामधल्या तोडून शेंगा खायच्या.
असं ताज्या खायला तर या
हम्म या मित्रांनो शेंगा झाले थोड्या शेंगा तोडायच्या झाल्या आहे सगळ्या शेंगा तोडायच्या. तर आता पप्पा पण आले शेंगा तोडू लागायला. तर आता थोडंसं राहिलं आता. तर आता इकडे पाठी पाठी टाकायला चालू आहे आता. इथं पप्पा पाठी टाकायला लागले आता हे शेंगाची. तर पाठी भरली आहे, थोडेसे झाले बघा आता थोड्याशा, मग झालं शेंगा तोडायच्या मग आता काय. तर पप्पा आणि मम्मी दोघं शेंगा तोडत आहेत. तर ते छोटं गटूड आता घेऊन जायचं घरी आहे, पाऊस आला तर नंतर भिजन, त्यामुळे आता घरी घेऊन जायचं आहे ते गटुडं. थोडंसंच राहिलेलं आहे ना आता, एवढंच राहिले आणि ते त्यासाठी पप्पा पण आले, त्यामुळे आता उरकायला लागले लवकर. तिघ जण आहेत, थोडंसं राहिले.
वास करा व्हिडिओ काढायचा तोडू लाग, पाऊस यायला लागला ते दिलं सोडून, आबळ आलंय तिथं बसलाय काढीत. चल लवकर चला मग भेटू इथं घरी आता.
हो येतो. तर चला बाबा, तर मम्मी खूप बोलायला लागली आता, म्हणते शेंगा तोडू लाग तोडू लाग. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चॅनल कसा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाय मित्रांनो.